आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सिडको परिसरातील शिवपुरीचौक येथे अज्ञात समाजकंटकाने दुचाकी जाळून खाक केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे सावट निर्माण झाले आहे. याबाबत अधिकृत माहिती अशी की सिडको परिसरातील शिवपुरीचौक येथे भाडे तत्वावर राहणाऱ्या सत्यभामा नागरे यांनी घरी आल्यानंतर रात्रीच्या सुमारास त्यांची ॲक्टिवा दुचाकी क्रमांक MH 15 HW 4144 ही व्यवस्थित महादेव मंदिर येथे लावली होती. पहाटे 4 वाजेच्या सुमारास दुचाकी पेटविल्यानंतर परिसरात राहणाऱ्या नागरिकांना सदर बाब बघत गाडी विझवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र काही उपयोग झाला नाही. गाडी संपूर्ण जळून खाक झाली. येथील नागरिकांनी पहाटेच्या सुमारास त्यांना ही बाब कळवली. सदर गाडी जाळण्याचा प्रकार घडल्यानंतर येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या सुमारास पोलिसांनी गस्त कमी करण्याचा आरोप रहिवाशाकडून करण्यात आला आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.
तुमचं नाव काय ताई?
सत्यभामा नागरिक.
बरं, काय घटना घडली?
सर, आम्ही झोपलेलो होतो, आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही 4 वाजता उठून बघितलं तेव्हा गाडीची आग, पूर्ण आग लागलेली होती.
बरं, तुम्हाला कोणावरती शंका?
नाही, आम्ही कोणाला बघितलंच नाही.
बरं, तुम्ही या संदर्भात अंबड पोलीस स्टेशनला कळवलं का?
हो, आता 10 वाजता बोलवलं आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.